अकथ कथा. लेखिका ॲडव्होकेट सीमंतिनी नूलकर. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण 12, शारदा. राजकारण, क्रिकेट या बरोबरीनेच आपल्याकडे चर्चा करण्यासाठीचा आवडता विषय म्हणजे घटस्फोट. ज्यांचे वैवाहिक आयुष्य सुरळीत सरळ आहे किंवा निदानपक्षी तसं दाखवतात त्यांनी तर ताशेरे झाडण्याचा मक्ताच घेतलेला असतो. मग हल्लीच्या मुलींना जुळवूनच कसं घ्यायला नको असतं इथंपासून ते अमेरिकेचा प्रभाव तरुण पिढीवर कसा पडलाय इथंपर्यंत घिसेपिटे मुद्दे हिरिरीने मांडले जातात. पण यात ज्या जोडप्याची वाटचाल घटस्फोटाच्या दिशेने चालू आहे त्यांचा विचार फारसा होताना दिसत नाही. ठोक शिक्के मारून लोक मोकळे होतात की मुलगा किंवा मुलगी तशीच आहे पहिल्यापासून, असं होणार हे आम्हाला माहीतच होतं वगैरे. खरं काय ते ज्याचं त्यालाच माहीत असतं. कधी कधी घटस्फोटासाठी ठोक कारण नसतं, पण नातं बिनसत जातं आणि ते लग्न पुन्हा न सांधता येण्यासारखं होऊन जातं. आणि अशा अपवादात्मक घटनांमध्ये इरिट्रिव्हेबल ब्रेकडाऊन ऑफ मॅरेज या कारणास्तव घटस्फोट मंजूर होऊ शकतो. पण म्हणून हे तत्व स्ट्रेट जॅकेट फॉर्म्युला म्हणून वापरता येत नाही. काळी सावळी शारदा लग्न होऊन रमेशच्या घरी आली तेव्हा डोळाभर स्वप्न घेऊन आली होती. पण वर्षभरातच तिनं ओळखलं की या घरात स्वप्न पाहण्याची सोय नाही. तिच्या सासरच्या लोकांचे सरळ साधे हिशोब होते. खाणे पिणे, सिनेमा पाहणे, लोळणे, फावल्या वेळात एकमेकांशी उकरून उकरून भांडणं काढून भांडणे, या पलीकडे जणू आयुष्यच नव्हतं. रमेश कुठल्याही एका नोकरीत स्थिर नव्हता. अतिशय धरसोड वृत्ती आणि आईच्याच तंत्राने चालणारा. मायलेकांचं गुळपीठ आहे म्हणावं तर तसंही नव्हतं. ते दोघेही भांडायचे, पण शारदाला मात्र रमेशच्या लेखी शून्य किंमत होती. नवीन लग्न झालं म्हणून त्याने कधीही तिला फिरायला नेले नाही का कोणते हौसमौज केली नाही. संसाराची जबाबदारी पडली म्हणून त्याने कधी घरात ठराविक रक्कम दिली आहे असंही नव्हतं. शारदाला अगदी कान कोंड व्हायचं. सासू तिच्या वागण्या बोलण्यातून उपकाराचा भाव यथास्थित जाणवून द्यायची आणि शारदाला राबवून घ्यायची. शारदाच्या लग्नानंतर 7-8 महिन्यातच नणंदेचं लग्न निघालं. त्यात रमेशने शारदाच्या माहेरून शारदाला घातलेले दागिने हक्काने अगदी बिनदिक्कत बहिणीच्या अंगावर घालून टाकले. शारदा BCom झालेली होती, थोडंफार जग पाहिलेली होती. तिला काही खरं नाही हे कळून चुकलं. स्वतःच हातपाय हलवायला हवे हेही तिनं ओळखलं आणि नोकरीसाठी प्रयत्न सुरू केले.
4-5 वर्षे जरा बरी नोकरी मिळाली की आधीची सोड, असं करत शारदा जमिनीवर पाय घट्ट रोवण्याचा प्रयत्न करत होती. एव्हाना घरच्यांना तिच्या नोकरीवर जाण्याची, तिच्या पैशांची सवय झाली. रमेशही सुस्तावला होता आणि अचानक शारदाला परगावी कायमस्वरूपी चांगल्या पगाराची नोकरी चालून आली. ही संधी सोडण्याइतकी शारदा खुळी नव्हतीच. आत्ता पहिल्यांदा तिला पंख पसरण्याची संधी मिळत होती आणि वेळ आली तरी ती कुणाच्याही विरोधाला जुमानणार नव्हती. अर्थात घरून तिला विरोध झाला नाही. शारदाचं पाणी रमेशनं घरच्यांनी जोखलं होतं. जाऊन जाऊन शारदा कुठं जाणार असा त्यांचा दृष्टिकोन होता. नव्या गावी शारदा रुजू झाली आणि आयुष्यात पहिल्यांदा तिनं मोकळा श्वास घेतला. हळूहळू तिचं रुटीन सुरू झालं. सुरुवातीला ती सुट्टी मिळाली की किंवा मुद्दाम रजा घेऊनही घरी जायची, पण तिच्या येण्याचं कुणाला सोयरसुतक नसायचं. शारदा आली म्हणून रमेशही कधी आवर्जून तिच्यासाठी थांबला असंही व्हायचं नाही. आलीस ये, गेलीस जा, पण जमतील ते पैसे मात्र देऊन जा, अशीच वागणूक प्रत्येकाची होती. शारदाने त्या घराशी खूप जुळवून घ्यायचा प्रयत्न केला. रमेशला तिच्या नोकरीच्या गावी येऊन राहण्याचा, तिथं नोकरी करण्याचा विचार पटवून द्यायचा प्रयत्न केला. पण रमेशला त्याचे मित्र, त्यांचे छंदफंद, पत्ते कुटणं नव्या गावी जाऊन करता येण्यासारखं नव्हतं. इथं त्याचं जे बस्तान बसलं होतं ते तिथं बसणं अवघड होतं. त्यापुढे बायकोची काय पत्रास, सहजीवनाची विशेष किंमत ती काय? आणि शारदा आहेच की, जाते कुठं, ही गुर्मी होतीच. शारदा तिथून परतली ती निर्धार करूनच. तसं म्हणण्यासारखं काही नव्हतं. मारहाण नव्हती, छळ नव्हता, नोकरी करण्याचं स्वातंत्र्य होतं. नव्हतं ते फक्त प्रेम, आपलेपण, नात्यातला ओलावा जपणं. शारदाला एक काम करणारं, पैसे कमावणारं, तालावर नाचणारं यंत्र इतकीच किंमत होती. शारदाच्या काही अवास्तव अपेक्षाही नव्हत्या, तरीही शारदा घुसमटून गेली होती. आणि तिनं हळूहळू संबंध कमी केले, जाणं येणं कमी करून टाकलं. सुट्टीच्या दिवशी नवीन काही शिकणं, फिरणं अशा गोष्टींमध्ये स्वतःला गुंतवून घेतलं. पैशाचा ओघ कमी झाल्यावर मग रमेशला खडबडून जाग आली. त्याच्या घरच्यांनीही त्याच्या मागे टुमणं लावलं, शारदाला चांगलं वळणावर आणण्याचं. त्या भरात रमेश शारदाकडे जाऊन भांडून आला. एक दोन हात उगारण्याचे प्रयोग झाले, पण त्याला कुठं कुणाचं चुकतंय याचा विचार करण्याची गरजच वाटली नाही.
कुणा मित्रांच्या सांगण्यावरून तो आणखीनच बेताल वागायला लागला. शारदाला त्याने वकिलामार्फत नोटीस पाठवली, पण शारदा मात्र शांतच राहिली. तिला आता त्या गावी जायचंच नव्हतं. शेवटी रमेशने घटस्फोटाचा दावा दाखल केला. शारदाने छळ केला आणि विनाकारण त्याचा त्याग केला. त्याला वैवाहिक आयुष्यातून वंचित केलं. या कारणास्तव त्याने घटस्फोटाची मागणी केली. घटस्फोटाचा दावा केल्यावर शारदा सुतासारखी सरळ येईल असा रमेशला त्याच्या मित्रांकडून, घरच्यांकडून सल्ला मिळाला होता. रमेश स्वतः कधीच तारतम्याने विचार करायचा नाही. कुणी घोड्यावर बसवला की हा बसलाच. फक्त बायकोच्या म्हणण्याकडे मात्र त्याने कधीही लक्ष दिले नव्हते. घटस्फोटाच्या अर्जात रमेशने शारदावर खोटे नाटे आरोप केले होते. शारदा घरातले दागिने घेऊन गेली, पैसे घेऊन गेली हेही म्हणायला त्याने कमी केले नाही. शारदाची वर्तणूक चांगली नाही असाही त्याने आरोप केला. आणि तिथून कोर्ट कचेऱ्यांचं चक्र सुरू झालं. एकमेकांवर आरोप, प्रत्यारोप, साक्षी पुरावे, एक ना दोन. शारदाची घटस्फोटाला मान्यता होती, पण रमेशने केलेले आरोप मान्य नव्हते. तर रमेशचा पुरुषी अहंकार आरोप मागे घेण्यात आडवा येत होता आणि त्याला घटस्फोट नकोच होता. फक्त शारदाला धडा शिकवून वळणावर आणायचं होतं. आता मित्र, आई वडील, नातेवाईक सगळे सोयीस्करपणे मागे सरले. दोघांना एकमेकांशी झुंजायला सोडून सगळा खेळ खंडोबा होऊन बसला. बघता बघता 10 वर्षांपेक्षा जास्त कालावधी कोर्ट कचेऱ्यामध्येच उलटून गेला. खालच्या कोर्टात रमेश शारदा विरुद्ध कोणतेही आरोप सिद्ध करू शकला नाही. पण तो अगदी पेटून उठला होता. शेंडी तुटो वा पारंबी तुटो, शारदाला धडा शिकवायचाच. या एकाच अट्टहासापायी घटस्फोटाचा दावा आपण नेमका का आणि कशासाठी केला होता हेही तो विसरून गेला होता. खालच्या कोर्टाने घटस्फोट नाकारला तेव्हा रमेशला सामोपचाराची संधी होती, पण त्याला ती पकडता आली नाही. शारदा दिवसेंदिवस रमेशपासून दुरावत गेली ती गेलीच. प्रकरण जेव्हा सर्वोच्च न्यायालयासमोर आले तेव्हा न्यायालयाच्या लक्षात आलं की 10 वर्षाहून जास्त काळ हा खटला चाललाय. दोघांच्या आयुष्यातला किती मोठा भाग या खटल्याने व्यापून टाकलाय आणि दोघांचे एकमेकांवरचे आरोप प्रत्यारोप आणि त्यांची मनस्थिती स्पष्ट सांगत होती की यापुढे दोघंही एकत्र आयुष्य काढणं ही केवळ अशक्य कोटीतली गोष्ट आहे.
अर्थात एकमेकांविरुद्ध दोघांनी आरोप केले आहेत किंवा खटला वर्षानुवर्षे रेंगाळलेला आहे हे घटस्फोटाचं कारण होऊ शकत नाही, हेही कोर्टाने नमूद केलं. पण हा तर न सुटणारा गुंतवळा झाला होता. दोघांच्याही हिताचा विचार करून आणि ते दोघंही 10 वर्षाहून अधिक काळ एकत्र राहिलेले नव्हते हा विचार करून न्यायालयाने घटनेच्या आर्टिकल 142 या तरतुदींचा आधार घेऊन रमेशने शारदाला राहण्यासाठी घर घेऊन द्यावे आणि काही रक्कम द्यावी अशा आदेशासह घटस्फोटाचा हुकूम केला. हा घटस्फोटाचा हुकूम इररिट्रिव्हेबल ब्रेकडाऊन ऑफ मॅरेज या कारणास्तव मंजूर झाला. हा हुकूम करताना सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे की वस्तुतः इररिट्रिव्हेबल ब्रेकडाऊन ऑफ मॅरेज हे घटस्फोटाचं कारण होऊ शकत नाही, तरीही प्रत्येक वैवाहिक कज्जाकडे स्वतंत्रपणे पाहिले जावे. नवरा बायको जर नापरतीच्या वाटेवर एकमेकांच्या विरुद्ध दिशेला पोहोचले असतील तर असा हुकूम न्यायाच्या दृष्टिकोनातून केला जाऊ शकतो की जेणेकरून दोघं उर्वरित आयुष्य चांगल्या रीतीने स्वतंत्रपणे काढू शकतील. इररिट्रिव्हेबल ब्रेकडाऊन ऑफ मॅरेज म्हणजे लग्न पुन्हा सांधता न येण्यासारख्या स्थितीप्रत पोहोचले असेल तर अपवादात्मक परिस्थितीत या कारणास्तव घटस्फोट मिळू शकतो. Hindu Marriage Act 1956, section 13, AIR 2001 SC 1709, Chetan Das opposite Kamaladevi, AIR 2007 SCC 220, Sanghamitra Ghosh opposite Kajal Kumar Ghosh. धन्यवाद.